नमस्कार बालमित्रांनो. आज बाहेर वातावरण कसलं झाले रे? पाऊस पडायलाय? कुठं पडायलाय पाऊस? हा, अरे मग आज पाऊस पडायलाय का विचारलं, तुमचं कुठे डोकं कुठं घरी ठेवून आलात का काय? मी काय विचारलं, पाऊस पडायलाय का बाहेर? पाऊस पडतोय का बाहेर? मग हो कसं म्हटलात? त्याच तेच म्हटलं, म्हणून शिकवायच्या आधी म्हटलं आधी एक काहीतरी घ्यावं यांचं यांचं म्हणजे डोकं जागेवर येतंय. मग पाऊस कधी पडत होता? मग असं म्हणा, काल पाऊस पडला, आज पाऊस पडत नाहीये, तर पावसाचं वातावरण झालंय आणि या पावसाच्या वातावरणामध्ये एकदम छान छान असं पावसाचं गाणं म्हणावं असं वाटायले. तर तुम्हाला म्हणावं असं वाटायले का? म्हणजे तुम्हाला म्हणावं असं वाटत असेल तर आपण हे पावसाचं गाणं घेऊया. पाऊस कसा पडतो? रपरप पडतो, रिमझिम पडतो, धोय धोय पडतो. आता बघा हा धोय धोय पाऊस कसा पडतो हे आपण ह्या गाण्यातून शिकणार आहोत. हा, मग माझ्या मागं म्हणा, सुरू करूया. धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे, तकिट धा तकिट धा, धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे, धितांग तकिट धा तकिट धा, पाऊस रानात पाऊस पानात,
पाऊस रानात पाऊस पानात,
पाऊस वाऱ्यात डोंगर दऱ्यात,
पाऊस रानात डोंगर दऱ्यात,
टेरेस बाल्कनी भिजवून जातोय रे, कनी भिजवून जात, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे,
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे,
धितांग तांग धितांग तांग, धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
तकिट धा तकिट धा तकिट धा तकिट धा. झिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो,
झिम्मड पाऊस वेल्हाळ वाटतो.
नदीत तुफान दुथडी वाहतो,
नदीत तुफान दुथडी वाहतो.
रेनकोट नसताना पाऊस गाठतोय रे.
रेनकोट नसताना पाऊस गाठतोय रे.
धितांग तांग धितांग तांग. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
तकिट धा तकिट धा. धोय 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 पाऊस पडतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
धितांग तांग धितांग तांग. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
मुसळधारांनी पाऊस पडतो,
मुसळधारांनी पाऊस पडतो.
वाकडा तिकडा पाऊस पडतो,
वाकडा तिकडा पाऊस पडतो.
मुसळधारांनी पाऊस पडतो,
मुसळधारांनी पाऊस पडतो.
मुसळधारांनी पडतो पाऊस,
मुसळधारांनी पडतो पाऊस.
वाकडा तिकडा पडतो पाऊस,
वाकडा तिकडा पडतो पाऊस.
चारीही दिशांनी पाऊस कोसळतोय रे.
चारीही दिशांनी पाऊस कोसळतोय रे.
चारही दिशांनी पाऊस झोडतोय रे.
चारही दिशांनी पाऊस झोडतोय रे.
धितांग तांग धितांग तांग. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
तकिट धा तकिट धा. धोय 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 पाऊस पडतोय रे.
धोय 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 पाऊस पडतोय रे.
धितांग तांग धितांग तांग. माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे.
माझ्या मनीचा मोर
तकिट धा तकिट धा, धितांग तांग धितांग तांग, तकिट धा तकिट धा, धितांग तांग धितांग तांग, तकिट धा तकिट धा, तकिट धा तकिट धा, धितांग तांग धितांग तांग, तकिट धा तकिट धा, तकिट धा तकिट धा तकिट धा तकिट धा तकिट धा. छान छान. आवडलं का? छान वाटलं पावसाचं गाणं? छान.